अवैध दारू विक्री विरोधात महिलांच्या आंदोलनाचा श्रीगणेशा. नांदेडच्या कंधार तालुक्यातील नारनाळी गावातील महिलांनी अवैधपणे होणाऱ्या दारू विक्रीच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे आणि ऐन गणेश चतुर्थीच्या दिवशी महिलांनी एकत्रित येऊन आंदोलनाला सुरुवात केली आहे. गावातील अवैधपणे होणारी दारूची विक्री थांबेपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार महिलांनी व्यक्त केलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षानं या गावामध्ये दारूचा सुळसुळाट झाल्याचं चित्र आहे. यावेळी बोलताना महिलांनी दारूमुळे गावातील तरुण पिढी उद्ध्वस्त झाल्याचं सांगितलंय.
मग त्यानं काय करतात, गळ्यातलं मणी मंगळसूत्र विकतात, दारू पिते, दारू पिऊन आम्हाला घराच्या बाहेर काढतात. तीन मुली आहेत, तीन मुलीची लग्न केलो, लग्न झाले, लेकरं झाले, तर त्या लेकरं दहा पंधरा दिवसात आहे ते लेकरू बाहेर काढते. तर इशी आम्हाला येऊ देणार घरात, तर आम्ही कुठं राहावं? सरकारनं आमची न्याय करावा, नाहीतर आम्ही आत्महत्या खंदारा येऊन करणार.
रायवाडे बोलतो मी. साहेब, आम्हाला एवढा त्रास आहे की नाही, दररोज एकाच्या कामाला जाता, अन्न शिजलेलं खाऊ देत नाही, रोडला उबड्या घालतात, लोक बी पिते, बाप बी पिते, आव घरी स- लोकाचा धिंगाणा, घरी बापाचा धिंगाणा, त्रास सोसना झालाय. आम्हाला आत्महत्या करून घ्यायची वेळ आहे. बंद झालीच पाहिजे.
चौत्राबाई रामा कांबळे आहे. मी नारनाळीचीच हा सर. आमचा दारूमुळं आमचे संसार उद्ध्वस्त. काही मुलं दारू पिऊन खराब आत्महत्या बी व्हायलेत, कुठं ॲक्सिडेंट बी व्हायलेत. कालच अठरा वर्षाचा मुलगा वारला, माझाच पुतण्या आहे ते पण. आणि दोन तीन वेळेस गेल्या, शासनाकडे बी गेल्या, कारवाई केल्या, न्यायालय सोडून द्यालेत. अजून पण आणून ते इकालेत, मानायला तयार नाही. चौकट बाटल्या पडलेल्या आहेत, पाणी पाऊस पडलेले आहेत. त्याच्यामुळं आमचा संसार उद्ध्वस्त झालाय सर. आम्ही एवढीच विनंती करता तुम्हाला, पण आम्हाला आमच्या गावची दारू बंद करा. नाही गेलं तर आमच्याकडे एकच पर्याय राहिला आहे की तुमच्या पोलीस स्टेशनला येऊन आत्महत्याच करायची. याच्याशिवाय आमचं काही उरलेलंच नाही.
शिवकांता महादेव रायवाडे, मी नारनाळीतलीच आहे. मला लय ताप फुलालाय दारूबद्दल. रोज पिऊन येऊन मारतात घरी. संध्याकाळी बारा बारा वाजेकून रोडावर बसितात आणि केलेला स्वयंपाक पालतं घालतात, जेवू देणार, आपण बी जेवणार. फक्त एवढंच आहे की.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.